आलो आहे फक्त मी आलो आहे फक्त भिडेवाड्याचं काम म्हणजे भिडेवाडा ती जागा जी आहे सुप्रीम कोर्टापर्यंत लढू आपण आणि जागा ताब्यात घेतली पण पुढे अजून त्याचं काम सुरू होत नाही मध्ये हे दोन अडीच महिने जे आहे आचारसंहिता आणि निवडणुकीमध्ये गेले त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले ज्या वाड्यात राहत होते ज्या वाडीचे विहीर आहे बाल संगोपन केंद्र वगैरे सगळं आहे त्या वाड्याच्या बाजूला पाचशे माणसंसुद्धा बसू शकणार नाहीत अशीसुद्धा जागा नाही त्यामुळे ती जागा मोकळी करावी आणि महानगरपालिकेचं आणखीन एक तीनशे मीटरवर सावित्रीबाई फुले यांचं एक स्मारक आहे ते जोडण्यात यावं यासाठी आम्ही गेली कित्येक वर्षे प्रयत्न करतो परंतु पाऊल काय पुढे पडत नाही आता मग शेवटी काल हा कळलं की दादा इकडे येणार आहेत मिटिंगला तर म्हटलं आमची पण मिटिंग आहे पालकमंत्री आहात तुम्ही आणि मग कुणीतरी मग उपोषणाला बस बसलं अडचण निर्माण झाले त्याच्यानंतर काहीतरी पावलं उचलायची त्यापेक्षाही स सरकारी अधिकारी का, का काम करत नाही त्यांना करायचं नाही आहे का त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करण्याची आवश्यकता आहे का हे सगळं त्यांना विचारलं पाहिजे त्यासाठी मी खास इथे आलो आहे दोन तीन डिझाईन्स महापालिकेनं राज्य सरकारकडे पाठवून दिल्या त्याच्यापैकी एकही नक्की झालेली नाही आणि त्याच्यावर सुद्धा निर्णय होत नाही बघून ना आम्ही मी स्वतः साहेब जे चीफ सेक्रेटरी यांना पाच सात वेळा फोन करून सांगितलं त्यांनी दोन तीन मीटिंग घेतलेल्या या बाबतीमध्ये काय करावं कसं करावं काय असावं तिथे आता मी म्हटलं एकदा जर काही करा जे काही करायचं ते सुरू करा। तर करा मग पाहू त्याच्यामध्ये काय ॲडिशन डिलिशन काय करायचं ते नंतर करता येतील शाळेची सुद्धा घोषणा झाली होती तेव्हा भिडेवाड्यामध्ये सावित्रीबाई सावित्रीबाई शाळाचे हो पण आता त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे काही अडचणी आहेत शाळा निर्माण करण्यासाठी तिथे पार्किंगची जागा नाही आहे तिथे आजूबाजूला जे त्यांचं म्हणणं आहे की अनेक शाळा आहेत मग मुलं येतील का तिथे आणि मग त्याच्यासाठी किती माळ्याची बिल्डिंग बांधावी लागेल या सगळ्या पार्श्वभूमीवर मग तिथे कौशल्य विकास असं काही सुरू करावं का स्मारक आणि कौशल्य विकास किंवा इतर काही गोष्टी सुरू करता येतील का स्मारक आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टींचा तिथे कसा मेळ बसेल याचा विचार जो आहे अनेक म्हणजे दोन वर्ष तरी निदान आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत आता एकदाच आम्ही सांगतो की काही निर्णय घ्या पण घ्या बा शाळेचा प्रश्न पुढे

तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून कामाला लागले आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईला त्याचं मी म्हटलं बा आता हे बस झालं ह्युमिलिएशन खूप होतं काय मी थांबून घेतो समोरचा का जो हा उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतरसुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता या सर्वांचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात पक्षातून काही ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं होतं राजकारण शिवसेना झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे पण नाही होत असेल कदाचित दैवाचा भाग असेल कदाचित काही कंपल्शन्स असतील सभा ते त्यांना आता विचारा कोणाला मला काय माहिती काय नव्हतं असं वाटत नाही कारण आजपर्यंत भाजप सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कधी नाही मिळाला पुढे नेक्स्ट तुम्ही लोकसभेमध्ये मुस्लिम मतदार जे आहे ते महायुतीकडे आले नाही आणि म्हणजे महायुती का मागे पडली महाराष्ट्रामध्ये त्याचं काहीतरीच विश्लेषण झालं पाहिजे काहीतरी तो अभ्यास झाला पाहिजे माझ्या दृष्टीने हा अभ्यास आहे पण आता मीच काय म्हणतो मुख्यमंत्री पण तेच म्हणायला लागले बाकीचे सगळे जे नेते आहेत ते पण तेच म्हणायला लागले त्या चारशे पार चारशे पार ते म्हटल्यामुळे असं लोकांना वाटलं की संविधानामध्ये बदल करण्यासाठी असा प्रचार केला गेला आणि तो प्रचार लोकांच्या मनामध्ये बसला त्याच्यामुळे दलित आणि आदिवासी समाज दूर गेले आणि मुस्लिम समाज तर दूर गेलेच होते काय ते तुम्हाला दिवसात माहिती दिसणार नाही आणि अर्थसंकल्प अधिवेशन संपल्यानंतर हे तिन्ही पक्ष वेगळे होतील असं रोहित पवारांचा दावा आहे

ये जो पद है लोकसभा स्पीकर का वो अलायंस पार्टी को पा आना चाहिए या फिर बीजेपी को गे? आपका क्या मत है उस पर क्या विचार है आपके ना, ना सर, मैं लोकसभा का सदस्य हूँ काफी जिनको उसके बारे में जो सोचना है वो सोचेंगे सर, सर, विधानसभा दावा आज ही कायम है विधानसभा तुम्हें जो दावा के आज ही कायम की साठ सार्थक सदस्य जे आहे जे आपण आमच्या डायरेक्ट आमच्याकडे आहेस हं तो 15 20 जास्तीत मिळतील की नाही लढायला तमाम काय हो माझा तो आहे तो थेट नाशिकचं नेतृत्व करता कांद्याच्या प्रश्नावरती नापेटचा अधिकार गोठवले वाणिज्य मंत्रालय आता थ्रेट दन ठरवणार आहे त्यांच्या सोयीचं आहे का पण तेच काय ठीक आहे